जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंग्यानं वळवूर तुळापूर येथे संभाजी राजांना हाल हाल करून ठार मारले. त्याआधी औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिले. त्यानंतर त्याने राजाचे एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडा केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजाचं ते ते तुकडे पाहू तुकडे झालेला देह आपल्याला आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचं हृदयही जणू तुटत होतं. राजाचं ते शौर्याने भरलेलं रक्त आजही तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे भीमा इंद्रायणीचे पाणी देखील थरथरत होते. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिचा तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसा आदेशच काढला होता. त्याचं फरमान सोडलं होतं त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील. ते राजाचे झाले. औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात पडून तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवदान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिणीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायला का धुवायचे काम करत होती. असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा तिनं ते धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माखलेले तुकडे काही काठी पडलेले दिसले. तिला प्रथम तर कळलंच नाही की हे तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असं वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे जिथे पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं. तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या आहेत, आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिव छत्रपती शिवरायांच्या मुलाचे आहेत.
म्हणजे संभाजी राजाचे आहेत? काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाही तर औरंग्याचे लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजांच्या श शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून गळागळा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजाच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे डो चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा देखील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचे लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. हे असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीनं खूप दुःख वाटत आहे. गोरक्षनाथाचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलाखा मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराची लेकराचा आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूक गिळून गप्प बसावं, हे शोभून नाही दिसत. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय हे खरं आहे. जितकं म्हणाल तुम्हाला वाईट वाटतं आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकाचा तळ पडलेला आहे. त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकीच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीनबाई, हे काय चाललंय? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळले कळते का तुम्हाला? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजी राजाचा लेकराचा मांस घरी गिधाडाने दे नेण्यापरीस देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वडुवाळ गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली.
त्यांनी पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेला बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील तिच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले, जिथे त्यांची त्यांनी पुडाचा चुला पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे तेथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच त्या मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला. राजाची र चिता रचायची कुणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशाह तळ देखील अगदी जवळच होतं. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता. लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवारा जवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या. शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचे संकट आले तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं सरण रचलं गेलं. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. कोकणातल्या दगडाने प्राण केले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा नको येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजाच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या.
सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरांसारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठून कुठे आलास रे पाखरा? अरे शंभू राजा, अरे शंभू राजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजाची ती गरम गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजाची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली होती. तो गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार याचा मावस भाऊ. त्या जनाबाईचे, राधाई पाटलिणीचे, त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणार औरंग्या फक्त मेला. आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.